आयफेल टॉवरमध्ये आग लागलेली आहे. बाराशे पर्यटकांना बाहेर काढण्यात यश आलंय. जगप्रसिद्ध पॅरिसमधील आयफेल टॉवरला आग लागलेली आहे आणि यावेळेस या ठिकाणी पर्यटक होते, त्यामुळं तातडीनं संपूर्ण टॉवर रिकामा केला गेलाय. नाताळच्या पूर्वसंध्येला टॉवरवर मोठ्या संख्येनं लोक जमले होते, मात्र सर्वांना वेळीच बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी पाठवले गेले. या घटनेनंतर आयफेल टॉवर बंद केला गेला असून या प्रकरणाची चौकशी करण्यात येते आहे. टॉवरची देखभाल करणाऱ्या कंपनीच्या मते एलिव्हेटर पॉवर रेल्वेमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळं अलार्म वाजला तर दुसऱ्या मजल्यावर आणि तिसऱ्या मजल्यावरही अशीच समस्या दिसून आली अशी माहिती देण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी सायली पाटील आपल्यासोबत जोडल्यात. सायली
जगदीश, जगप्रसिद्ध पॅरिसमधील आयफेल टॉवरला नेहमीच लोक सातत्यानं भेट द्यायला जात असतात, तिथली सगळी रोषणाई पाहायला जात असतात आणि आज या आयफेल टॉवरला आग लागल्याची बातमी समोर येते आहे. उद्या ख्रिसमस आहे आणि या ख्रिसमससाठी नाताळच्या निमित्तानं पूर्वसंध्येला टॉवरवर मोठ्या संख्येनं लोक जमले होते. मात्र सर्वांना तिथे आग लागली अचानकपणे, पण आग लागली असताना सर्वांना वेळीच बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी पाठवण्यात आलंय आणि या घटनेनंतर आयफेल टॉवर हे काही दिवसांसाठी बंद करण्यात आलं असून आता या प्रकरणाची चौकशी सध्या सुरू आहे.
जी, धन्यवाद सायली दिलेल्या माहितीबद्दल. तरी दृश्य आपण पाहतोय, आयफेल टॉवरला आग लागली, मात्र यावेळेस सर्व पर्यटकांना सुरक्षित ठिकाणी बाहेर नेल्यामुळं मोठा अनर्थ हा टळलाय. मात्र ख्रिसमसमुळं आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक हे फ्रान्स येथील पॅरिसमध्ये जमलेले आहेत. आयफेल टॉवर या ठिकाणी कायमच मोठ्या संख्येनं पर्यटक हे असतात, यावेळेस सुद्धा होते. लिफ्टचा बिघाड झाला त्यामुळं आग लागल्याची माहिती तिथल्या व्यवस्थापकांनी दिली आहे.